शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सोमवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. इतर सर्व शेतकरी बांधवांनाही बाजारभावाचे अपडेट समजतील. आज मार्केटमध्ये आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळाली. बाजारभाव देखील आज समाधानकारक पाहायला मिळत आहेत. फ्लावर, कोबी यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच, परंतु बाजारभावात आज आज देखील मंदीच पाहायला मिळाली. अद्रक, आले यांचे बाजार बाजारभाव रिवर्स झाल्याचे पाहायला मिळत आहेत. काकडीच्या बाजारभावात तेजी पाहायला पाहायला मिळाली आज देखील. भेंडी, गवार यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. मिरचीची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. मिरचीमध्ये तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. धवल व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर पंचवीस रुपये दहा किलो, फ्लावर पंचवीस रुपये दहा किलो, दोन किलो साईज, दोन किलो साईज पंचवीस रुपये दहा किलो. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पन्नास रुपये दहा किलो, सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पंचेचाळीस रुपये दहा किलो, सातशे चौसष्ट number variety. Flower Tetris variety तीस रुपये दहा किलो, टेट्रिस व्हरायटी तीस रुपये दहा किलो, तीन रुपये किलो. कोबी साठ रुपये दहा किलो, लहान साईज साठ रुपये दहा किलो, पाचशे सहाशे ग्रॅम साईज. कोबी पासष्ट रुपये दहा किलो, लहान साईज पासष्ट रुपये दहा किलो. कोबी तीन रुपये किलो, तीस रुपये दहा किलो, दीड किलो दोन किलो साईज. कोबी पंचेचाळीस रुपये दहा किलो, पंचेचाळीस रुपये दहा किलो, साडेचार रुपये किलो, लहान साईज.
कोबी पन्नास रुपये दहा किलो, लहान साईज पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो लहान साईज. किडीची फवारणी घ्या.
चालते.
कोबी तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो.
धनगर बाबा, काय ठरलं मार्केटला?
काही नाही.
मार्केटला कसं काय यानं गेला आज?
अरे मार्केटला हे का बकरा खायला नाही तवा येणं केलं.
बकरांना खायला कमी आहे का?
हा, कमी नाही, आमच्या बकरा कमी आहे बाळा.
हां हां मग काय घेतलं बकरांना? फुलवर
काय घेतलं हे काय फुलवर
फुलवर घेतल्या का?
फुलवरी घेतल्या, फुलवर कोब्या घेतल्या, फुलवरी घेतली.
कोब्या काय भाव घेतल्या?
हं, कोब्या कसं एकशे चाळीस.
एक चाळीस कॅरी बॅग
एकशे चाळीस रुपये कॅरी बॅग.
एकशे चाळीस बारीक बारीक कॅरी बा.
कॅरी बॅग तेव्हा. आणि
फुलवर दोनशे दहा रुपये नाही का? मग एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपये डागांनी घेतल्यात का फुलवर?
डाग आणि ही अशी पिशवी.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
बकरांना फुलवर परवडत का?
बकराला बकराला मग आता काय करतो, येळाला आपल्याला टाईम नाही, आता कोणाकडून साजरा करायचा. मग असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग असा परवडा आहे बाबा, काय करतो.
किती घेतल्या फुलवर गोब्या?
किती घ्यायचं किती घ्यायचं?
फुलोर पन्नास, कोब्या त्र्याऐंशी.
महाराज आपल्या गाडीत आहेत का त्यांचे माल?
हो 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 हो.
तुम्ही तुम्ही पोच करणार आहे का?
हा हा मग तेच पोच करते ते.
हा, आम्ही पोच करणार.
मग काय करतो, लय कठीण काळी मेंढरांचा.
बरं, काय शेतकऱ्यांचा पण किती कठीण काळ आहे धनगर बाबा.
शेतकरी शेतकऱ्याचा आहे काळ हा
काय व्हायचं बरं का
काय
कठीणच कठीण.
हो, पहिलं गोड्या बाबळे असायचे ना डाळाला, पण आता गोडे बाबळेच नाही ना.
हा हा ढाळीत होतो आम्ही. आता बाबळ
गोड्या बाबळीच राहिलं नाही का बकरांना?
हा नाही ना, कुठे डाळ आहे का दिसतोय का?
हम्म, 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 हम्म.
नाही
कोबी फुलवर खात्यात का बकरं?
खात्यात खात्यात पटांगणात टाकलं का मग खात.
खात्यात ना? तानाव तानाव धरल्यावर खात असतील.
हा मग खाते. हं. जिथं माल नाही का तिथंच खाणार.
हां, तिथंच खाणार ना.
अहो सकाळच्या डाळे गुणी टाकायचे, संध्याकाळच्या डाळे गुणी टाकायचे.
हा.
पापडी तीनशे पन्नास रुपये दहा किलो. शिमला मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये. बटाटा एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये लहान साईज. गोळे बटाटे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये. हो, काय म्हणली? बीन्स फरशी दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. चवळी तीनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी तीनशे पन्नास. राजमा चारशे रुपये दहा किलो. राजमा चारशे. मिरची पाचशे पन्नास रुपये दहा किलो. गोल्डन वाटाणा पस्तीस रुपये, तीनशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे पंचवीस रुपये दहा किलो.
शेतकरी.
दोडका तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. दोडका तीनशे ते चारशे रुपये. मंजिरी वांगे शंभर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. मका शंभर एकशे वीस एकशे चाळीस एकशे पन्नास एकशे साठ रुपये दहा किलो. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो गाजर. अद्रक आले दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपये दहा किलो अद्रक आले. गावठी वांगे एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो गावठी वांगे. घेवडा तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो घेवडा. भेंडी चारशे ते चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये.
गोळा बीट नव्वद रुपये दहा किलो. गोळा बीट नव्वद रुपये दहा किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट जाड बीट सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. बीट एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
का बीट आणली होती का?
हो.
काय भाव गेली?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो. किती गुन्हे होत्या?
अकरा.
अकरा. ठोकळा होता का जाड?
आहे ना.
काय भाव गेला ठोकळा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. बुगी बदला?
ठीक आहे ना.
बुगी बदला नाही. गाव कोणतं तुमचं?
शिरोली,
शिरोली, खेड तालुका.
खेड तालुका.
नाव काय?
शिवाजी तुकाराम बेंडाले.
भंडारे.
बेंडाले.
बेंडाले. आजच बीट आणली का? याच्या आधी आणली होती?
याच्या अगोदर आणली होती.
काय भाव गेली होती त्यावेळेस?
दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न गेली होती का? या बियाची तुम्हाला जात सांगता येईल का? नाही सांगता यायची का? चालतंय. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट पन्नास रुपये दहा किलो. बीट पन्नास रुपये दहा किलो. बुगी बीट पन्नास रुपये दहा किलो. बुगी बीट पन्नास पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. हो, काय भाव झाली बीट आज?
एकशे तीस.
एकशे तीस आज झाले का?
हा, गोळा झाला ऐंशी.
गोळा ऐंशी झाला का? मीडियम एकशे तीस झालं.
आणि मग हा.
बुगी बदला?
ते झाला पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास. काल मग काल होती वाटतं आपली ना?
काल.
काल काय झाली होती?
एकशे पंचवीस, अं, एकशे सत्तर आणि बावन्न.
मीडियम काय झालं होतं?
मॅडम झालं तर एकशे पंचवीस.
गोळा?
एकशे सत्तर.
गोळा खाली सत्तर रुपये झाला होता.
आपलं खाली सत्तर झालं. हा.
आज काय झालं मीडियम?
मॅडम एकशे तीस.
आणि गोळा आज ऐंशी रुपये.
ऐंशी.
म्हणजे बाजार जागेवरचे आहेत. ज्या काल बाजार निघाल्या त्याचा बाजार आज आहे.
जागेवर बाजार तेच त्याच बाजारात. हा,
आज आवक कशी वाटते? काल मार्केटला होते तुम्ही, आज थोडी जास्त आहे का आवक?
आज ज्यादा आवक आहे. जास्त असून बाजार स्थिर आहे.
बाजार स्थिर आहेत का जास्त असून आवक?
हा.
काल होते का तुम्ही मार्केटला?
नाही, मी नव्हतो का.
नव्हते ना? आपण एक आवकेचा अंदाज.
नाही नाही, आवक लय कमी होती काल.
कमी आवक ना?
हम्म, आज ज्यादा आहे.
चालतंय, धन्यवाद. बीट एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. पाहुणं बीट आणली होती का?
हो, बीट आणले.
काय भाव झाली?
एकशे तीस.
एकशे तीस.
एकशे तीस.
ही बीट आहेत ना आपले एकशे तीस, एकशे तीस रुपये झाल्यात. किती गुणी आहेत?
वीस.
वीस. मीडियमचे किती आहेत?
मिडियमच आहे सगळे.
सगळं मीडियम आहे. गोळा बुगी बदला?
गोळा नाही.
हे सरसट्टा काढलाय का विरळून आणले?
नाही ना, वेरळ.
विरळून आणलंय का? कोणतं गाव आपलं?
बोरी बुद्रुक. बोरी बुद्रुक.
बोरी बुद्रुक. नाव काय?
ज्ञानेश्वर आवटी.
आवटे.
आवटी आवटी.
आवटी. ब्याची व्हरायटी सांगता येईल का?
अक्षय.
अक्षयचं वेग आहे. किती डब्याची बीट आहे?
हे सात ताब्याचे.
सात डब्याची आहे का? आज पहिल्यांदा आणली का?
नाही नाही, इथे आता ही चौथी वेळ आहे.
चौथी वेळ आहे काय? विरळूनच आणल्या सगळ्या. बाजार काय भेटले सुरुवातीपासून?
सुरुवातीला दोनशे सत्तर, नंतर दोनशे बेचाळीस, थोडे थोडे कमी कमी होत चालले.
थोडे थोडे कमी होत गेले.
चालतंय. बीट एकशे तीस रुपये दहा किलो. धन्यवाद.
हा, हो, आणले होते ना.
माऊली, बीट आणली होती का? काय भाव झाली?
एकशे एक्कावन्न.
एकशे एक्कावन्न रुपये.
हो, एकशे एक्कावन्न झाले.
हे पंधरा रुपये किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
हो हो.
कोणतं गाव?
बोरी बुद्रुक.
बोरी बुद्रुक. किती गोणी आहेत?
अं, गोणी आहे एकोणीस गोणी.
एकोणीस गोणी आहेत का? ह्या विरळून आणल्यात का सरसट्टा आणल्यात?
हो. सरसकट आणल्यात.
सरसट्टा काढलेला आहे,
हा, नाही नाही, तसं म्हणजे विरळून काढलेलं आहे.
विरळून काढलेलं आहे. या चौथी वेळ आहे काय?
हो, चौथी वेळ आहे आता ही. हो.
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
हे लालिमान अक्षय.
लालिमान अक्षय.
हा.
किती डब्याची बीट आहे?
तीन डब्याचं आहे.
तीन डब्याचं आहे. नाव काय आपलं?
दत्तात्रय होती.
दत्तात्रय आवटी.
हो.
बीट कधी बसून करताय?
बीट अं, झाले दोन वर्षापासून करतोय.
दोन वर्ष झालं बसून करता का? कसं वाटतं बीटचं पीक?
बीटचं पीक आहे, परवडणार आहे चांगलं.
परवडण्यासारखं आहे का?
हो.
कमी दिवसात प प
हा, म्हणजे दोन महिने चा पंचावन्न दिवशी चालू होते.
पंचावन्न साठ दिवसात चालू होतं.
हो.
बीटला खर्चाचं कसं गणित आहे बरं?
खर्च पण मिडियमच आहे, म्हणजे बाकीच्या मालांपेक्षा चांगला, म्हणजे कमी खर्च आहे.
मिडियमच आहे का बाकीच्या मालांपेक्षा? कमी खर्च आहे बाकीच्या मालांपेक्षा.
हो हो.
फवारण्या किती झाल्या बीटला?
फवारे झाले चार आतापर्यंत.
चार झाल्या का? खताचे डोस किती टाकले होते?
खताचे त्याला सोनाट सोडलं होतं आणि स्टार्टिंगला दाणेदार टाकलं होतं.
दाणेदार कोणतं टाकलं होतं?
सुपर दाणेदार आणि दहा सव्वीस सव्वीस.
सुपर दहा सव्वीस सव्वीस आणि सुपर दाणेदार.
हो.
ओके. किती पंचावन्न साठ दिवसात निघाला असेल ना?
पंचावन्न दिवशी चालू झालं.
चालू झालं. ओके, धन्यवाद. बाबा, काय भाव झाली बीट?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. किती गुन्हे आणल्या होत्या?
अकरा तीनशे अकरा.
अकरा आहेत का? हेच आहे ना बीट आपलं? एकशे चाळीस झाले. बुगी बादला आहे का बुगी?
ओके, बदला काय नाही.
या मिडियमच्याच आहेत का सगळ्या?
सगळा मेले अकरा.
एकशे चाळीस झाल्यात.
एकशे चाळीस.
कोणतं गाव तुमचं?
कन्या सर.
कनेर सर. नाव काय?
भाऊसाहेब दौंडकर.
दौंडकर. मागचा तोडा काय भाव गेला होता?
तो अडतीस रुपये घालता.
अडतीस रुपये गेला होता. त्याच्यानंतर आज आले का?
तिच्या आज आले.
चालतंय. बीट एकशे चाळीस रुपये गेले बाबांची. धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती?
हा, बीट आहे.
काय भाव झाली?
एकशे चा- तीस रुपये.
एकशे तीस रुपये. कधीपासून चालू केली काढायला?
आजच केली.
आजच आणल्यात पहिल्यांदा. एकशे तीस रुपये झाल्यात ना?
हा, एकशे तीस रुपये.
बीट मस्त आहेत. किती गुण आहेत आज?
स- सेहेचाळीस.
सेहेचाळीस. गोळा बुगी बदला?
गोळा आहे सात आणि बुगी आठ.
गोळा काय भाव गेला?
गोळा नव्वद रुपये.
नव्वद रुपये. जाड साईज, ओव्हर साईज.
चारशे.
आणि बुगी?
बुगी ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. आणि ही मीडियम एकशे तीस रुपये गेलाय.
एकशे तीस रुपये.
किती आहेत बीटा सगळी आपली?
पाहून चार डब्याची काढायला अजून.
चार डब्याची काढायला मागं. व्हरायटी कुठली ब्याची?
बोहान. बोहान.
बोहान. कंपनी सांगता येईल का त्याची?
नाही, बोहानच नावाने ती आहे.
बोहान नावाने येते का?
महेश कृषी सेवा केंद्र म्हणून.
महेश कृषी सेवा केंद्रातून नेलं होतं.
बोहान.
काय रेट नेलं होतं नेलं होतं?
अं, एक हजार रुपये.
एक हजार रुपये. किती फवारण्या झाल्या या बीटला?
दोन फवारण्या केल्या.
दोन फवारण्या. खताचे डोस खताचे डोस किती झाले?
दोन केले.
किती दिवसात निघाली?
पावणे दोन महिने निघाले.
पावणे दोन महिन्यात निघाली. गाव कुठलं आपलं?
चांडोली बुद्रुक.
चांदोली बुद्रुक. नाव काय?
नरेंद्र थोरात.
थोरात. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.